आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथील आजचे कांद्याचे बाजारभाव दहा जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. आज संगमनेरमध्ये कांदा आवक चार हजार चारशे सदुसष्ट पिशवी एवढी कांदा आवक संगमनेरमध्ये आली होती. बाजारभाव हे सुपर काही वकले तीन हजार शंभर ते बत्तीसशे बत्तीस रुपये या भावाने काही निवडक वकले विकली गेली. तर एक नंबर कांद्याला दोन हजार आठशे ते तीन हजार रुपये असा एक नंबर कांद्याला बाजारभाव पाहायला मिळाला. दोन नंबरचे कांदे दोन हजार ते दोन हजार सातशे रुपयापर्यंत दोन नंबर कांदे विकले गेले. तीन नंबर चौदाशे ते एकोणीसशे रुपये, चार नंबर तीनशे ते नऊशे रुपये असा बाजारभाव आपणा संगमनेरमध्ये कांद्याला पाहायला मिळाला. टमॅटो आवक चार हजार पाचशे क्रेट. बाजारभाव टमॅटोला एक नंबर एक हजार ते चौदाशे रुपये, दोन नंबर सहाशे ते नऊशे रुपये, तर तीन नंबर तीनशे ते पाचशे रुपये या भावाने टमॅटोला प्रतिक्रेट असा बाजारभाव पाहायला मिळाला. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.